Hi friends, welcome back to Trendy Fashionista. कोणताही लुक हा ज्वेलरीशिवाय अपूर्णच आहे. ज्वेलरीमध्ये सर्वात लोकप्रिय विषय म्हणजे earrings. सध्या इयरिंग्समध्येही भरपूर व्हेरिएशन्स पाहायला मिळतात. मुलींप्रमाणे स्त्रियांनाही वेगवेगळे कानातले घालण्याची आवड असते. ऑल ओव्हर सुंदर लुकसाठी इयरिंगची योग्य निवड करणेही तितकेच महत्त्वाचे असते. सध्या सोन्याच्या कानातल्यांप्रमाणे चांदीची कानातली घालण्याची फॅशन लोकप्रिय झालेली आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या चांदीच्या इयरिंगचे लेटेस्ट डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या अशा प्रकारचे चांदीचे कानातले खूपच फॅशनमध्ये आहेत आणि यामध्ये सध्या भरपूर डिझाईन्स आणि पॅटर्न अवेलेबल आहेत. अशा earrings विविध आउटफिटसोबत स्टाईल करता येतात आणि दिसायलाही स्मार्ट सुंदर लुक देतात. स्टायलिश, मॉडर्न, ट्रेंडी दिसण्यासाठी अशा प्रकारचे चांदीचे कानातले घालण्याची फॅशन ट्रेंड करत आहेत. चांदीच्या इयरिंग्समध्ये सध्या अशा सुईधागा इयरिंगची खूपच फॅशन सुरू आहे. जर तुम्हाला लॉंग कानातले घालायला आवडत असेल तर तुम्ही अशा मॉडेल डिझाईनच्या सुईधागा earrings सिल्वरमध्येही ट्राय करू शकता. अशा प्रकारच्या क्लिपबाली इयरिंग्सही सध्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. डेली यूजसाठी, ऑफिस यूजसाठी बेस्ट ऑप्शन आहेत. खूपच स्मार्ट आणि ट्रेंडी दिसतात. ड्रेसवर, वेस्टर्न आउटफिटवर परफेक्ट सूट होतात. वेस्टर्न आउटफिटवर घालण्यासाठी तुम्हाला यामध्ये लेटेस्ट कलेक्शन हवे असेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवलेल्या मॉडेल silver earring designs पहा. अप्रतिम आणि सुरेख आहेत. अष्टपैलू डिझाईन्समध्ये या अशा earrings अवेलेबल आहेत. या earrings designs तुम्ही वेस्टर्न आउटफिटवर स्टाईल करा. तुम्हाला परफेक्ट, चार्मिंग, क्लासिक आणि स्मार्ट लुक मिळेल. सिल्वर इयरिंग्समध्ये स्टोन स्टडेड अशा झुमका इयरिंग्सही अधिक आकर्षक दिसतात. नाजूक स्टडमध्ये अशा लेटेस्ट डिझाईन्स अवेलेबल आहेत. डेली स्मार्ट, मॉडर्न दिसण्यासाठी तुम्ही असे नाजूक कानातले वापरू शकता. या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर लेटेस्ट मॉडेल अशा डिझाईन्स मी शेअर केलेल्या आहेत, ज्या तुम्हाला नक्कीच आवडतील. अशा प्रकारच्या नाजूक ड्रॉपलेट पॅटर्नच्या बाली इयरिंग्सही खूपच स्मार्ट सुंदर दिसतात. जर तुम्हाला नाजूक कानातले घालायला आवडत असेल तर तुम्ही अशा नाजूक डिझाईन्स ट्राय करू शकता. चांदीच्या कानातल्यांप्रमाणे चांदीच्या बांगड्या आणि चांदीचे मंगळसूत्र घालण्याची ही फॅशन सध्या खूपच ट्रेंड करत आहे. त्याचे व्हिडिओ चॅनलवर ऑलरेडी अपलोडेड आहेत. तुम्ही चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच ते व्हिडिओ पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.